नमस्कार, gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत स्वतःशीच संबंधित माहिती अर्ज व अपील अर्ज निकाली न काढण्याबाबतचा शासन निर्णय आहे. सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार सोळा ऑब्लिक प्रक्र एकशे पंचावन्न ऑब्लिक सोळा सहा मंत्रालय मुंबई, दिनांक सात नऊ दोन हजार सोळा. परिपत्रक आपण आता बघूया. माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मागविणाऱ्या अर्जदाराकडून काही वेळा संबंधित जनमाहिती अधिकाऱ्याची वा प्रथम अपील अधिकाऱ्याची वैयक्तिक माहिती मागितली जाते. वैयक्तिक स्वरूपाची माहिती उपलब्ध न झाल्यास अशा अर्जदाराकडून प्रथम अपील केले जाते. काही वेळा ज्या जनमाहिती अधिकाऱ्यांकडून वा प्रथम अपील अधिकाऱ्याकडून त्याच्या स्वतःशी संबंधित माहिती मागवण्यात येते तेच अधिकारी असे माहिती अर्ज किंवा अपील अर्ज निकाली काढतात असे निदर्शनास आले आहे. अशा स्वरूपाच्या एका प्रकरणी प्रथम अपीली अपील अधिकाऱ्याची वैयक्तिक माहिती मागितली असता त्यांनी त्या प्रकरणी निर्णय दिल्याचे दिसते. No man can be judge in his own cause हे न्याय दानाचे मूळ तत्व विचारात घेता स्वतःशी संबंधित असलेल्या प्रकरणात संबंधित माहिती अधिकारी व प्रथम अपिली अधिकाऱ्याने स्वतःच निर्णय घेणे उचित नाही व अशा प्रकरणात संबंधित सार्वजनिक प्राधिकरणाने दुसऱ्या जनमाहिती अधिकाऱ्याची ऑब्लिक प्रथम अपील अधिकाऱ्याची नियुक्ती करणे आवश्यक वाटते. या अनुषंगाने सर्व विभागांना सूचित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तदनुसार शासन पुढील प्रमाणे सूचित करीत आहे. दोन, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याची ऑब्लिक कर्मचाऱ्याची वैयक्तिक माहिती मागवलेली असल्यास संबंधित अधिकारी ऑब्लिक कर्मचाऱ्याने त्याबाबत स्वतःच निर्णय करू नये. अशा माहिती अधिकार प्रकरणी संबंधित सार्वजनिक प्राधिकरणाने अन्य जनमाहिती अधिकारी वा प्रथम अधिकाऱ्याची त्या विनिर्दिष्ट प्रकरणी नियुक्ती करावी. तीन, उपरोक्त परिपत्रकातील तरतुदी सर्व मंत्रालयीन विभाग प्रमुखांनी त्यांच्या अधिपत्याखालील विभाग प्रमुख, सार्वजनिक प्राधिकरण तसेच सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून द्याव्यात व तदनुसार आवश्यक कारवाई करण्याबाबत त्यांना सूचित करण्यात यावे.
चार. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय उपसचिव यांच्या स्वाक्षरीने सदर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. gramvikas team gramvikas E सेवा टीमतर्फे आपल्या सर्वांसाठी gramvikas ई सेवा डॉट कॉम हे संकेतस्थळ सुरू करण्यात आलेले आहे. ह्या संकेतस्थळावर विविध विभागनिहाय व विषयनिहाय शासन निर्णय आपणास उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनलला आपण स सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे. तसेच आपणास ही माहिती आवडत असल्यास आपल्या सहकाऱ्यांना ही माहिती आपण शेअर करावी. तसेच सदर शासन शासन निर्णय परिपत्रक आपणास gramvikas ई सेवा या संकेतस्थळावर आपणास उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच ह्याच शासन निर्णयाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या सर्वांसाठी देण्यात आलेली आहे. gramvikas ई सेवा चॅनलला आपण अद्यापही सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. तसेच आपणास माहिती आवडत असल्यास आपण ही माहिती आपल्या सहकाऱ्यांना निश्चितच शेअर करू शकतात. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.